त्या टिप्याची तुम्ही लाल कलर बसला टिप्याची मला फोटो आणला तर थुकीत चालायच्या तोंडावर काय करून द्या पोलिसांना मला भाषण रेकॉर्ड काय काय जास्त जास्त बायकोला दाखवू शकणार बाकी काय नाही आमच्या राज्यात आमच्यावर काय करू शकणार राहायच्या जागेवर काय त्या टिप्या तो सगळा हलकट टिपूस सांगा तुम्ही मला तरी त्यांच्या पूर्ण इतिहासामध्ये त्यांनी त्यांच्या पूर्ण कारकिर्दीमध्ये सर्वात जास्त हिंदूंचा धर्मांतर कोणी केलं असेल तर या टिप्यांनी केलेला आहे विचार करा त्याची एक अट होती त्या टिप्याच्या राज्यामध्ये तुम्हाला राहायचं असेल तर तुम्हाला हिंदू म्हणून धर्मांतर करून इस्लाम स्वीकारायलाच लागेल हे त्या टिप्यानी आपल्या राज्य म्हणे म्हणून ठेवलेलं आणि त्या टिप्याचं नाव आपल्या इतरच्या सभागृहाला दिलं गेलेलं आहे ठीक आहे त्या राजकारणामध्ये पळायचं नाही कोण होतं काय होतं पण त्या प्रशासनाला बसलेलं त्या अधिकाऱ्याला मी सांगेन आता आमचं लक्ष त्याच्यावर गेलेलं आहे वेळेत ते, ते नाव तू बदल वरण तो फल काळा पोसण्याचं काम हा नितेश राणे करेल आणि तू काही करू शकणार नाही या टिप्यानी आपल्या तलवारावर लिहून ठेवलेला की ह्या तलवार हे अल्ला की मला ह्या तलवाराने जो जो हिंदू जो जो काफमीर आप जो जो काफिर इस्लाम धर्म स्वीकारला नाही या तलवाराने मला त्याची संपवण्याची ताकद असा त्या टिप्याने सांगितलेला त्या टिप्याची तुम्ही लाल करत बसला तू त्या टिप्याची मला फोटो आणला तर थुकीत झालायच्या तोंडावर काही कोण करू शकणार नाही मला काय करून द्या पोलिस भाषण रेकॉर्ड जास्त बायकोला दाखवू शकणार बाकी <laughs> आमच्या राज्यात आमच्यावर काय करू शकणार राहायच्या जागेवर सांगा तुम्हाला काय अतिक्रमण चाललंय तुमच्या इथं सांगा मला राजवस पद्धतीने पाहिजे तिथे आपल्या हिंदू हक्काच्या घरावरून फलसप्रणी बाहेर काढण्याचं का काम चालू आहे त्या शाहू कुटुंबियाबद्दल तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल कदाचित आले असतील ते कुठे त्या शाहू कुटुंबियाला त्याच्या हक्काच्या घरातून बाहेर काढण्याचं काम हे इकडचे हिरवे साफ करत होते फोन केला त्या एसपीना मी बोललो की आमच्या राज्यात हे खपून घेणार नाही त्या शाहू कुटुंबियाला काही झालं तर अशा तमाशा तिथे येऊन करेल हे ये हिंदू सापांना एक एक ठेचून ठेचून बाहेर काढून टाकेल तुम्हाला मग कायद्याने आणि सुवस्था सांभाळता येणार नाही ना म्हणून अशा पद्धतीच्या शाह कुटुंबाला आम्ही आधार देण्यासाठी इथे बसलो आहे